अकोला जिल्ह्यात चोरीचे सत्र सुरू, पोलीस प्रशासन निष्क्रिय, नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. अकोला जिल्ह्यातील पातूर आणि बाळापूरसह अनेक ठिकाणी चोरीच्या घटना वाढल्या असून गुन्हेगार बिनधास्तपणे लूटमार करत आहेत. अवघ्या 2 दिवसात 2.5 लाख रुपयांचा ऐवज लंपास झाल्यामुळे नागरिक असुरक्षित वाटू लागलेत. वाढत्या चोरीच्या घटनांनी पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. शुक्रवार दिनांक 28 फेब्रुवारी रोजी दुपारी 12 वाजता पातूर तहसील कार्यालयासमोर दुचाकीला अडकवलेली 1.5 लाखाची रोख रक्कम अज्ञात चोरट्यांनी लांबवली. समाधान ठाकरे, वयवर्ष 53, राहणार देऊळगाव यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीत हरभरा विक्री करून 1,37,000 रुपये घेतले होते. वाशिम रोडवरील पेट्रोल पंपाकडे जात असताना दुचाकीवरून आलेल्या दोन चोरट्यांनी त्यांना थांबवून तुमचे पैसे खाली पडले असं सांगितले. समाधान ठाकरे यांनी मागे वळून पाहता चोरट्यांनी दुचाकीला अडकवलेली पैशांची पिशवी लांबवली आणि पसार झाले. तर 27 फेब्रुवारीच्या मध्यरात्री अकोला नाका आणि मांडवा गावात चार चोरट्यांनी धुमाकूळ घालून 1 लाख रुपयांचा ऐवज लंपास केला. अकोला नाका कैलास राठोड यांच्या घरातून दोन मोबाईल चोरी, मांडवा आनंद शिंगोटे यांच्या घरातून 5 ग्रॅम अंगठी, 5 ग्रॅम पोत, 1.5 ग्रॅम लॉकेट आणि 6,500 रुपये रोख चोरी झाली. तसेच वीटभट्टी परिसर प्रमोद गवई, गौतम गवांदे आणि दत्ता इंगळे यांच्या पाच मोबाईल चोरीस गेले. या चोरीच्या घटनांमुळे नागरिक संतापले. अकोला शहरात रामदास पेठ भागात एक व्यापाऱ्याच्या घरातून 2 लाखांचे दागिने चोरी झाले. तेल्हारा तालुक्यात एका किराणा दुकानाच्या गोडाऊनमध्ये सेंधमारी 50,000 रुपयांचा ऐवज लंपास झाल्याची घटना घडली आहे. अकोला जिल्ह्यात चोरीच्या घटनात वाढ होत असूनही पोलीस फक्त तक्रार नोंदवण्यापुरते मर्यादित आहेत. गुन्हेगार खुलेआम चोरी करत असून त्यांना अटक करण्याचे प्रमाण अत्यल्प आहे. नागरिकांच्या सुरक्षेची जबाबदारी पोलिसांची आहे, पण ते निष्क्रिय आहेत. चोरट्यांना मोकळे रान मिळते, असे संतप्त नागरिकांनी म्हटले. INDIA NEWS R7, Kazi Mehndi Hasan.